सांगितलं, पण कोणी दाद द्यायला तयार नाही, कारण या सरकारची भ्रष्टाचार ही अपरिहार्यता झालेली आहे.
बीडीडीचे रहिवासी सर्व ऑफिसच्या निदर्शनातही परळी इथल्या पीडित कारखान्याची
जो कोणी भ्रष्टाचारी असेल त्याला सोबत घेऊन राज्य चालवायचं आणि भ्रष्टाचारांना मुक्त रान द्यायचं, हा एकतलमी कार्यक्रम या राज्य सरकारचा झालाय की काय अशी शंका येते.
राजीनामा केलं. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळानं चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत गिरकाट केला.
हे राज्यातलं आंदोलन महाराष्ट्रामध्ये सुरू असताना दिल्लीमध्ये निवडणूक आयोगावरती इंडिया आघाडीचा मोर्चा सर्व खासदारांनी मिळून काढला होता.
पहिल्या तिमाहीमध्ये एका प्रवाशात शक्तीचा प्रवाशांचं प्रमाण
त्याची सुद्धा दृश्य आपल्या माध्यमातून आज राज्यातल्या किंवा देशातल्याच नव्हे तर सर्व जगातल्या जनतेने पाहिली. दिल्लीतला तो प्रसंग किंवा ती जी काही घटना आहे, सर्व विरोधी पक्षाच्या खासदारांना निवडणूक आयोगावरती चालले होते, त्यांना जाब विचारायला चालले होते, त्यांना पकडून बाजूला नेलं गेलं, अटक करण्यात आली.
भ्रष्टाचारी मकरांवर कारवाई.
मला असं वाटतं की आपल्या देशाच्या लोकशाहीला सरकारने केलेली कृती म्हणजे एक बट्टा लागलेला आहे.
उद्धव ठाकरेंचा. उद्धव ठाकरेंच्या
सरकारने स्वतःच्याच हाताने
मग ठाकरेंना स्वतंत्र
असलेला आहे. तसं पाहिलं तर ही लढाई निवडणूक आयोगाबरोबर आहे, पण त्याच्यात भारतीय जनता पक्ष आणि सरकार का पडते हे आता उघड झालेलं आहे.
शिवसेनेच्या विरोधात जनाक्रोश निर्माण. उगाराचा डाव पेटला.
राहुल गांधींनी
ठाकरेंच्या शिवसेनेनं
कसं मतदार चोरी, मतदानाची मतदारांची चोरी झाली, मतांची चोरी झाली हे सप्रमाण सगळ्यांना दाखवून दिलं, उघड प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि एकदा त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणून शपथपूर्वक सगळ्या गोष्टी केल्यानंतरही निवडणूक आयोग त्यांनाच सांगते तुम्ही अफिडेव्हिट द्या.
विरोधात कार्यालयावर
म्हणजे हा कुठला उफराटी उफराटा कारभार आहे? आता सुद्धा बिहारमध्ये लाखो मतदारांची नावं जी काय वगळली त्याला काय त्यांनी म्हटले एस I R, आणि सुप्रीम कोर्टाला निवडणूक आयोग सांगते की ही वगळलेली नावं तुम्हाला द्यायला आम्ही बंधनकारक नाही. मला एक प्रश्न विचारायचा आहे की सर्वोच्च न्यायालयापेक्षा निवडणूक आयोग किंवा आयुक्त हे मोठे आहेत की काय? म्हणजे सर्वोच्च न्यायालयापेक्षा आपण असं मानतो आणि आहेत घटनेमध्ये की राष्ट्रपतींचे अधिकार हे सर्वोच्च असतात आहेत. आता राष्ट्रपतींच्याही वरती उद्या राष्ट्रपतींनाही काही सांगतील तर निवडणूक आयुक्त हे राष्ट्रपतींच्या बरोबरीचे अधिकार दिलेले किंवा राष्ट्रपतींच्याही वरती आणि सर्वोच्च न्यायालयाच्या वरती अधिकार असलेले पद आहे का?
मराठी हिंदी वादावरील राज ठाकरेंविरोधात
कारण असं जर म्हणणं त्यांचं असेल की आम्ही तुम्हाला बांधील नाही, तर मला असं वाटतं की हा एक तर सर्वोच्च न्यायालयाचा अपमान आहे. आता त्याच्यावरती सर्वोच्च न्यायालय काय निर्णय घेते हे आम्हाला बघायचं आहे, सगळ्या जनतेला कुतूहल आहे.
पंधरा ऑगस्टला तस्कर या मालक
लोकशाहीची लढाई ही तुम्ही चेपून टाकता आहात आणि परत एकदा सांगतो, संपूर्ण जगाने आज पाहिलं की हिंदुस्थानमध्ये जिथे सगळ्यात जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपण मानतो त्या लोकशाहीचा बळी किंवा लोकशाहीची हत्या ही दिवसाढवळ्या होते.
तर नाशिकमध्ये
विरोधी पक्ष, विरोधी म्हणजे देशद्रोही नाही, विरोधी म्हणजे हे जे काय सत्ताधारी आहेत. तसं पाहिलं तर आत्ताची परिस्थिती, जागतिक परिस्थिती पाहिली तर एका बाजूने अमेरिका जी काही धमक्या देते, ट्रम्प ज्या काही धमक्या देते, अशा वेळेला हे देशावरचं संकट आहे असं आम्ही मानतो. आणि जसं पहलगामवरच्या हल्ल्यानंतर आम्ही सगळे विरोधी पक्ष हे एकदिलाने एकजुटीने देशासाठी पंतप्रधानांच्या सोबत उभे राहिलो, तसं पंतप्रधानांनी देशातील सर्व पक्षांना एकत्र बोलून विश्वासात घेऊन देशासाठी आपण काय करू शकतो हे विचारण्याची आवश्यकता होती, नव्हे तशी आमची अपेक्षा होती. पण तसं न करता अमेरिका वगैरे नंतर देशाचं संकट नंतर बघू, पण आधी भाजपावरचं संकट आणि झालेली मतांची चोरी जी पकडली गेले ती कशी लपवता येईल ह्याचा हा आटापिटा चाललेला आहे, हे उघड उघड दिसते. म्हणून एकूणच मी सर्व जनतेला आवाहन करतो आहे की जे काय चाललंय हे तुम्हाला पटतंय का?
जन्मगीत भाविकांच्या
कारण भ्रष्टाचारांबद्दल आम्ही जो काय आवाज उठवलाय, रान आता पेटवायचा आहे. महाराष्ट्रामध्ये तर मी सांगितलंच आहे की प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आपण सगळे जाल तिथे या भ्रष्ट मंत्र्यांबद्दल चर्चा करा, लोकांना समजून सांगा. आणि त्याचबरोबरीने ही मतांची चोरी ही लोकसभेला आपण फटका खाल्ला. आता बिहारमध्ये म्हणजे मी जे तुम्हाला सांगत होतो की आता मतदारांनाच ते सांगते की तुमची ओळख पटवून द्या, तुमची ओळख पटवून द्या. मग तुम्ही काय ओळख पटवून देण्यासाठी नक्की प्रमाणपत्र काय देणार आहात? कारण आधार कार्ड सुद्धा आता प्रमाणपत्र म्हणून धरलं जाते ना जात, अजून त्याच्याबद्दल सुद्धा द्विधा आहे. नेमकं काय दाखवायचं? कारण अनेक जणांना जे ग्रामीण भागातले आहेत आणि काही जे शहरी भागात सुद्धा आहे त्यांच्याकडे जन्माचा दाखला हा आहेच असं नाही. मग हे शेवटी जे काय चाललेलं आहे, म्हणजे तुम्हाला जे काय वाटतं की हे ही मतं आपल्या विरोधात आहेत त्यांची सरळ छाटणी करायची आणि जसं राहुल गांधींनी दाखवून दिलं तसं मतांची चोरी करून आपली मतं वाढवायची, हा संपूर्ण जो काही चाललेला आहे हा खेळखंडोबा आणि हा दरोडा आहे लोकशाहीवरचा. सगळ्यांनी मिळून त्याचा विरोध केला पाहिजे.
त्यासोबत येणाऱ्या बिहारच्या निवडणुका आहेत, त्याबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्रात येऊ घातलेल्या आहेत, तर यामध्ये जर पारदर्शकता वाटेल असं.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये त्यांनी व्हीव्हीपॅट पण काढलं. म्हणजे आम्ही जी मागणी आमची होती, एक तर बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या, व्हीव्हीपॅटवरती तुम्ही व्हीव्हीपॅट ठेवल्यानंतर त्या रिसिप्टची मोजणी करा, ती मोजणी कधीच झालेली नाहीये. एक काही थोडंसं एक त्याला काय म्हणतात सिम्बॉलिक अशी मोजणी होते. आता ते व्हीव्हीपॅट पण काढून टाकतात. म्हणजे आमचा व्हीव्हीपॅट वरती सुद्धा संशय होता, ती रिसीट पडते की नाही, ती दिसते ती तशी तशी खाली पडते की नाही. म्हणजे एक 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 निर्णय हे निवडणूक आयोग स्वतःच्या मर्जीनुसार घेत चाललेले आहेत. म्हणून मी विचारलं की निवडणूक आयोग राष्ट्रपतींपेक्षा मोठे झालेत का निवडणूक आयुक्त?
तुम्ही जे आंदोलन आज केलं त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलेलं की आम्ही लोकांच्या प्रेमाची चोरी करतोय, परंतु उद्धव ठाकरे
जाऊ द्या, त्यांच्याकडे आज तोंड दाखवायला जागा नाही. त्यांनी दुसऱ्यांच्या पापांवरती पांघरून घालण्याचं एकच काम त्यांच्यावरती त्यांच्या श्रेष्ठीने सोपवलंय. मी त्याच्याबद्दल काही बोलू इच्छित नाही. एक तर दिल्लीमध्ये जो काही आज तमाशा जो केंद्र सरकारने केला तो अत्यंत लांछनास्पद आहे. त्यांनी विरोधी पक्षांना, मला असं कळलं की खासदारांना सांगण्यात आलं की तुम्हाला निवडणूक आयोगांकडे नेतो, गाडीत बसून त्यांना पोलीस स्टेशनला नेलं. आता ही माहिती किंवा ही बातमी खरी असेल तर हे उघड उघड दरोड्याचंच काम झालं. आणि म्हणून मला असं वाटतं की परत एकदा पंतप्रधान असतील किंवा संबंधित मंत्री असतील, त्यांनी समोरासमोर बसून जे प्रेझेंटेशन राहुल गांधींनी सगळ्यांनी दिलं ते त्यांनी स्वतः समजून घ्यावं.
तुमचं काही त्या नेत्यांशी बोलणं झालं?
उद्धवजी, ज्या पद्धतीने दिल्लीत मोर्चा झाला दिल्लीत ज्या पद्धतीने मोर्चा झाला, यापूर्वी देखील आपण देखील असतील, आदित्यजी असतील, मतदानाच्या घोळासंदर्भात वारंवार बोट दाखवलेला आहे. दिल्लीत मोर्चा झाला तर महाराष्ट्रातही हा मुद्दा लावून धरणार आहात किंवा काय या दृष्टीने?
सगळ्या देशभर हा मुद्दा लागला पाहिजे, लावून धरला पाहिजे, कारण देशातल्या लोकशाहीचा हा विषय आहे. जसं लोकसभेला त्यांनी मतांची चोरी केली, महाराष्ट्रात विधानसभेला सुद्धा ते परकला प्रभाकर पण बोलले की सहा महिन्यात जवळपास पंचेचाळीस लाख मतं वाढली. ही आली कुठून मतं? त्याच्यामुळे मी तर सगळ्यांना सांगतोय की आपलं नाव पहिले तपासून घ्या मतदार यादीत, आणि आपल्या नावात आपल्या पत्त्यावरती आणखीन काही मतदार घुसलेत का, घुसवलेत का हे सुद्धा तपासा, असं मी नागरिकांना आवाहन करतोय.
एकीकडे निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उपस्थित तुम्ही करता, ते त्यासोबतच शरद पवारांचं एक मोठं वक्तव्य होतं की एकशे साठ एकंदरीत उमेदवार आम्ही निवडून देऊ, दोन जण भेटली होती, राऊत साहेब बसले, तुम्हाला सुद्धा भेटली होती.
पप्पा सकाळची शाळा आहे. तर हो.
नाही, एक सांगतो तुम्हाला, निवडणुका आल्यानंतर अशी लोकही भेटत असतात, पण त्या गोष्टी कधी आम्ही गांभीर्याने घेतल्या नाहीत. आता असं वाटतं की पुन्हा ती लोक आता कुठे ती शोधून, कारण त्यांना जास्त आम्ही काय तेव्हा फार दिलाच नव्हता, कारण आम्हाला अशा पद्धतीने जिंकायचंच नव्हतं. आमच्या आमच्या कर्तृत्वावरती विश्वास आहे, म्हणून आम्ही त्यांच्या नादी लागलो नाही. आणि आता खरंच ते जे काय भेटून गेले ते पुन्हा कुठे सापडतायत, आणि सापडले तर त्यांच्याकडनं या गोष्टी आम्हाला ऐकण्यामध्ये आता रस आहे.
तुम्हाला पण भेटली होती?
नाही, मला याच निवडणुकीत नाही, यापूर्वी सुद्धा अगदी जेव्हा आमची भारतीय जनता पक्षाबरोबर युती होती तेव्हा भाजपाचेच एक नेते ईव्हीएम कसं हॅक केलं जातं हे त्याचं त्यांनी इकडे आम्हाला प्रात्यक्षिक दिलं होतं.
कोण नेते होते?
कौन है, नाम बता सकते?
कोण आहे सर, नाव सांगा. कोण नेते होते राष्ट्रीय स्तरावरचे?
पण पवार साहेबांनी याचा उल्लेख करताना
नाही, आता ते नेते नेते नाही आहेत, आता नुसतेच आहेत. <laughs> ठीक आहे.
पवार साहेबांनी याचा उल्लेख करताना असं सांगितलं होतं.
आंदोलन आंदोलन ज्या पद्धतीने इंडिया आघाडीचं तिकडे झालं, त्यानंतर राऊत साहेबांशी किंवा इतर नेत्यांशी काही तुमचं बोलणं झालं का त्या
काय?
आंदोलनानंतर?
हो, आता संजय राऊतांशी मी बोललो. आता पुन्हा यांना तिकडे पोलीस स्टेशनला नेलं असताना मला असं कळलं की संसदेत घाई गडबडीने दोन बिलं काहीतरी त्यांनी मंजूर करून घेतली. आता त्याच्यावरनं परत तिकडे होईल. आता चार वाजता परत, म्हणजे आपली इथे प्रेस चालू असताना तिकडे संसद सुरू झाली असेल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, आज जो है इलेक्शन कमीशन से मिलने के लिए राहुल गांधी, प्रियंका गांधी गए थे, लेकिन उन्हें डिटेन कर लिया गया, इसे आप किस तरह से देखते हैं?
आज दो जगह पर जन आंदोलन हुए. एक तो महाराष्ट्र में भ्रष्टाचार के खिलाफ शिवसेना ने आंदोलन छेड़ा था और मुझे सारे लोगों को मैं धन्यवाद देना चाहता हूं, सारे शिवसैनिकों को भी मैं धन्यवाद देना चाहता हूं. बड़ी संख्या में महाराष्ट्र के हर जिले में शिवसैनिक आए थे और उनके साथ ही साथ मैंने देखा कि जनता भी आई थी. कई बार हमने भ्रष्टाचार के खिलाफ आवाज उठाया है. पिछले आ, सत्र के दरमियान हमने सबूत के साथ इनके भ्रष्टाचार की जो भी नकाब थे वो हमने फाड़े हैं. इसके बावजूद हम राज्यपाल महोदय जी से भी मिले, उनको भी सारे सबूत दिए, लेकिन कोई दखल अंदाजी करने के लिए तैयार नहीं है और इसलिए आज हम रास्ते पर उतरे. साथ ही साथ जब हमारा आंदोलन यहाँ चल रहा था, दिल्ली में इंडिया आघाड़ी के सारे सांसद चुनाव आयुक्त को मिलने जा रहे थे, उनके सामने जाकर हम आंदोलन करना चाहते थे. बीच रास्ते में उन्हें रोका गया और पुलिस स्टेशन में जाकर अरेस्ट कर दिया गया. ये तो मुझे ऐसे लगता है कि हमारा आंदोलन इलेक्शन कमिश्नर के खिलाफ है. इस बीच में सरकार और भाजपा क्यों आ रही है हमें पता नहीं. इसका अर्थ साफ है कि जो उन्होंने चोरी की है उसको छुपाना चाहते हैं, जो चोर है उनको वो रक्षण उनका करना चाहते हैं. मुझे ये उम्मीद थी कि भले प्रधानमंत्री या प्रधानमंत्री तो कभी आमने सामने आते नहीं, उनमें उनकी ओर से कुछ दो चार मंत्री सामने आकर इनके साथ कुछ विचार विमर्श उन्होंने किया होता तो और चर्चा की होती तो रास्ता निकल आता था, लेकिन उनको चोरी छुपानी है, इसका अर्थ साफ है कि उन्होंने चोरी की है.
सर, उत्तरकाशी में जो आपदा आई है उसे लेकर सपा के नेता एस पी यादव ने एक विवादित बयान दिया है।
सबसे पहले सर, वोट चोरी का जो आरोप किया जा रहा है, आप कह रहे हैं कि जो विपक्षी लोगों के कॉन्स्टिट्यूएंसीज है उसमें वोट चोरी हो रही है, लेकिन खुद नितिन गडकरी दो हज़ार चौबीस में इंडिया टुडे के एक इंटरव्यू में कह रहे हैं कि उनके कॉन्स्टिट्यूएंसी में साढ़े तीन लाख वोट्स डिलीट हुए, तो क्या आप उन पर अन्याय नहीं?
शायद उनके कुछ विदिन पार्टी भी दुश्मन हो सकते हैं, इसका मतलब साफ है, अर्थ साफ है. अगर लेकिन एक बात तो सही है ना कि नितिन गडकरी जी ने भी मान ली बात, मतलब ऐसे हो सकता है, हुआ है. अभी ऐसा कौन है वो नितिन गडकरी जी ने ढूंढना चाहिए कि कौन उनको हराना चाहता था. ये और एक
मोहन मोहन भागवत मोहन भागवत देखील सरकारचं कान टोचत म्हणतायत की मोहन भागवत देखील सरकारचं कान टोचत म्हणतायत की शिक्षण आणि आरोग्य हे आता व्यापारीकरण झालेलं आहे. सर्वसामान्य लोकांच्या हातात आता शिक्षण आणि व्यापार परवडत नाही सर्वसामान्य.
भागवत साहेब किती कान आणि किती वेळा टोचणार, पण त्या कान टोचण्याचा काही परिणाम होतोय का?
कान टोचण्याचा काहीतरी परिणाम झाला पाहिजे ना. मुळामध्ये शिक्षण आणि आरोग्य हे फार महत्वाचं आहे. शिक्षणावरती जिथे प्रश्न उपस्थित केला जातोय अशांचे कान टोचून काय मिळणार आहे?
सर, शरद पवार के बीच में जो स्टेटमेंट खास करके इलेक्शन को लेकर उन्होंने जो कहा कि एक सौ साठ ऐसी कॉन्स्टिट्यूएंसी है जिसको प्रभावित किया जा सकता है, एक बड़ा नंबर है। अगर कोई दो लोग आके इस तरीके से कहते हैं, एक बड़ी बात उन्होंने कही। आप शरद पवार जी ने जो बात की थी कि अभी आप लोगों से भी बातचीत की इस तरीके से इन्फ्लुएंस करने को लेकर।
किसने? नहीं, ऐसे लोग तो जब भी चुनाव आते हैं तो मिलते रहते हैं, लेकिन मैंने हम हमें तो पहले एक मैं बात बताना चाहता हूँ, इस तरीके से हमें जितना मंजूर नहीं है और इसीलिए जो भी हमें मिले उनकी बात हमने गंभीरता से ली नहीं. लेकिन अब मुझे एक कुतूहल है कि वो लोग कहाँ कहाँ गए, वो लोग हम ढूंढने की कोशिश करेंगे और अगर मिल जाए तो समझने की कोशिश करेंगे कि ये कैसा मामला है, क्या है.
किसी नेता ने आपको प्रेजेंटेशन दिया?
इसका अर्थ ये है कि अब अब चोरी तो हुई है और मेरी अपेक्षा यही थी, मैं दोहराता हूं बात, कि बीजेपी की ओर से नहीं लेकिन गवर्नमेंट की ओर से कोई मंत्री या कोई रिटायर्ड जज या कोई भी आकर आमने सामने बैठकर राहुल जी ने ये सारी बातें कही है तो उसमें कितनी सच्चाई है समझ लो, समझ लो ना. हम देशद्रोही तो नहीं है. पूरी दुनिया में अपने खिलाफ अभी अमेरिका है, बाकी सारे लोग हैं, देश है, तो अब ऐसी स्थिति में विपक्ष को साथ लेकर देश का हित अगर प्रधानमंत्री सोचते तो उनके ऊपर ये बात ऐसी नहीं आती.
निष्पक्ष जांच की मांग कर रहे हैं, जैसे जे पी सी से जांच हुई थी या जे पी सी जिस तरह से इंटरफेयर करती है इन मैटर्स में, क्या आप कोई रिटायर्ड जज की मांग कर रहे हैं?
नहीं, अभी अभी जैसे जैसे मैंने कहा कि कभी ऐसे कहा जाता है, इलेक्शन कमीशन ने कहा राहुल जी को कि आप एफिडेविट दे दो, बराबर है, आप कोर्ट में जाओ, कोर्ट में जाए तो आप क्या करेंगे? अभी जो फिलहाल कल या परसों उन्होंने कहा कि जितने डिलीटेड नाम है देने की हमें कोई बंधन नहीं है, तो क्या इलेक्शन कमिश्नर राष्ट्रपति या सुप्रीम कोर्ट से भी ऊपर चले गए? क्या इतना अधिकार उनको दिया है? क्या ये सुप्रीम कोर्ट का अवमान नहीं है? क्या करेंगे आप सुप्रीम कोर्ट में जाए भी, अगर इलेक्शन कमिश्नर कहे कि हम हमें कोई बंधन नहीं है, तो करेंगे क्या हम सुप्रीम कोर्ट में जाकर?
सर, आपने बीच में अभी जो बात की मराठी में बात की, इसलिए मैं कनेक्ट कर रहा हूँ। इस समय में बीजेपी के लोग आपको बता रहे थे कि आके आपको प्रेजेंटेशन कर गए थे, तो क्या ये ये तरीका हमेशा से बीजेपी का, जिस तरीके से आप चोरी की बात करें, हमेशा से आप बात करें?
नहीं, देख, देखो अभी एक बात तो ये तो बात स्पष्ट है, लोकसभा के दरमियान लोकसभा का जो चुनाव परिणाम आया महाराष्ट्र के लिए, उसके बिल्कुल विरोधी विधानसभा में आया. बीच में सिर्फ पांच या छह महीने गए थे. परकला प्रभाकर जी ने खुद कहा था, हमने तो उनको नहीं कहा था कि इस छह महीने में लगभग पैंतालीस हजार वोट बढ़ गए. कहां से आए वो लोग, कौन है ये लोग? और इसीलिए राहुल जी ने जो मुद्दे उठाए हैं वो गंभीरता से लेने की आवश्यकता.